नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Pocra 2 Nanaji Deshmukh krishi sanjivani prakalp याच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. ही माहिती म्हणजे शेतकरी मित्रांनो, सध्या जे काही शेतकऱ्याचे महत्त्वाचे प्रश्न आहेत की या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामध्ये जे काही आता नवीन जिल्ह्यामधील काही गावं जे ॲड करण्यात आलेले आहेत, त्यानंतर आता या गावातील जे काही नवीन शेतकरी नोंदणी आहे, ही शेतकरी नोंदणी कधी चालू होणार आहे, याचे वाटप कशा प्रकारे होणार आहे, ही जे काही शेतकऱ्याचे प्रश्न आहेत याच्यावरची आपण थोडक्यात अशी माहिती घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, पोखरा टप्पा दुसरा या टप्प्यामध्ये आता राज्यामधले एकूण जवळपास 21 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या 21 जिल्ह्यामधील गावं आहेत, या गावांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. जवळपास या 21 जिल्ह्यामधील 6929 गावं या प्रकल्पामध्ये जोडण्यात आलेले आहेत. सुरुवातीला पोखरा टप्पा 1 मध्ये 16 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला होता, परंतु आता टप्पा 2 मध्ये एकूण 21 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. एकूण 6929 गावांचा देखील समावेश आहे. आता यामध्ये ज्या काही गावांचा समावेश करण्यात आलेला आहे त्याची जी काही यादी आहे ती आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे, ती डाउनलोड करून आपण ती पाहू शकता. आता राहिला शेतकऱ्याचा जो काही प्रश्न आहे की शेतकऱ्याची नोंदणी ही कधीपासून सुरू होणार आहे किंवा त्याचे प्रोसेस काय आहेत किंवा हा प्रकल्प ही योजना कधीपासून सुरू होणार आहे. आता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचे जे काय सर्व स्टेप आहेत हे कंप्लीट होत आलेले आहेत. सध्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील ऑनलाईन पोर्टलवरती जाऊन पाहू शकता की पोखराची जी काही पोर्टल आहे ते पोर्टल सध्या मेंटेनन्समध्ये आहेत, म्हणजेच पोर्टल मेंटेनन्स सुरू आहे. येत्या काही दिवसामध्ये पोर्टलचे मेंटेनन्स कंप्लीट झाल्यानंतर शेतकऱ्याची नोंदणी देखील या पोर्टलवरती सुरू होण्याची जास्त दाट शक्यता आहे. कारण शेतकरी मित्रांनो, या पोर्टलवरती मेंटेनन्स म्हणजेच दुरुस्ती सुरू आहे. यामध्ये काही नवीन ऑप्शन ॲड केले जाणार आहे. त्यामध्ये शेतकरी नोंदणी असेल, नवीन शेतकरी नोंदणी असेल किंवा शेतकरी लॉग इनचे ऑप्शन असतील किंवा अदर काही ऑप्शन असतील, हे या पोर्टलवरती जोडले जाणार आहेत. त्यामुळे जे शेतकरी पोखरा प्रकल्प 2साठी इच्छुक आहेत किंवा त्याची वाट पाहत आहेत त्यांची प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे. येत्या काही काळामध्ये, काही दिवसामध्ये शेतकऱ्याची नवीन नोंदणी पोखरा प्रकल्प 2साठी सुरू होण्याचे संकेत आता दिसून येत आहेत. आता ज्या काही गावाची यादी तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंक पाहू शकता. त्या लिंकवरती या सर्व गावांची यादी दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.